कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोली पुलाची परिसरात हृदयद्रावक अपघात घडलाय. आईच्या डोळ्यांच्या उपचारासाठी गावाकडे निघालेल्या एका तरुण डॉक्टरचा अज्ञात वाहनाच्या धडकेत जागीच मृत्यू झाला. आई मुलाची भेट होण्याआधीच नियतीनं हा घाला घातल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर शिरोली पुलाची तालुका हातकणंगले इथल्या पीर दर्ग्याजवळ आज सकाळी सुमारे नऊ वाजण्याच्या सुमाराला भीषण अपघात झाला. अज्ञात ट्रकनं दुचाकीला दिलेल्या जोरदार धडकेत तरुण डॉक्टर जागीच ठार झाला. मयत डॉक्टरचे नाव प्रसाद दिनकर बुगडे, वय एकोणतीस, राहणार मलिग्रे, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर असं आहे. डॉक्टर प्रसाद पुण्याहून आपल्या गावाकडे जात असताना हा अपघात झाला. त्यांच्या दुचाकी क्रमांक एम एच शून्य नऊ जी व्ही ऐंशी एकोणसाठला अज्ञात ट्रकनं धडक दिल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. डॉक्टर प्रसाद यांच्या आईच्या डोळ्यांवर उपचार सुरू होते. उपचारासाठी आईला गावाहून बोलावून घेतलं होतं. तावडे हॉटेल इथं आई आणि मुलानं भेटून कणेरी मठ इथं उपचारासाठी जाण्याचं नियोजन होते. मात्र पीर दर्गा ते तावडे हॉटेल हे अवघे एक किलोमीटर अंतर असतानाच काळानं प्रसादचा घात केला. डॉक्टर प्रसाद यांचे वडील सहा वर्षांपूर्वीच निधन पावले होते. त्यांना तीन बहिणी असून कुटुंबाची सर्व जबाबदारी प्रसाद यांच्यावर होती. अभ्यासात हुशार असलेल्या प्रसाद यांनी वैद्यकीय शिक्षण कवठे महांकाळ इथं पूर्ण केलं होतं. ते आपल्या डॉक्टर बहिणीकडं मिरज इथं वास्तव्याला होते.